बघा मित्रांनो, या शेळ्या दिलेल्या आपण आत्ता सहाच्या सहा गाभणा शेळ्या आहेत पहिल्या आणि दुसऱ्या वेतामध्ये. हे बघा, एकदम एक नंबर क्वालिटी. हे बघा, शिंगडी वगैरे सगळ्या एकदम नवट आहेत. हे बघा, पहिल्या वेतामध्ये, या दुसऱ्या दुसऱ्या वेतात. हे बघा, या दादांनी घेतलेल्या आहे शेळ्या. प्रत्येकाने एक एक दोन दोन शेळ्या घेतलेल्या आहेत. कुठले दादा आपण?
मंगरूळ पारगाव, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुका, पुणे जिल्हा. कशा घेतल्या दादा आपण शेळ्या?
या शेरड 21,000 रुपयांनी सरसकट.
21,000ने आपण शेळ्या दिलेल्या आहे दादा या. हे बघा, हे बघा, ही गाडी त्यांची. क्वालिटी म्हणजे क्वालिटी पहिल्या वेतामध्ये. वा, हे बाई दुसऱ्या वेताची तोलावरची. बघा, ही परत पहिल्या वेताची. हे बाई दुसऱ्यामध्ये. ज्या आपण गाडी भरताना व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या तोच माल आपण उतरवलेला आहे आणि त्याच्यातली समोर त्यांनी खरेदी केलेली आहे. हे बघा, लाईव्ह भरणं चालू आहे. या सहा दिलेला आहे. अजून शेळ्या बघता येते. मध्ये ते मेंढ्या घेण्यासाठी कस्टमर आलेले आहेत. हे आपल्या भागातले हे मेंढ्या आहेत. आता ते बघा, ते मध्ये ते बाबा आहेत. हे बाबांनी या शिडले बांधलेल्या पाठी काढलेल्या आहेत. त्यांचा आता आपल्याकडचा जवळजवळ तिसरा लॉट आहे आता.